Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तू मला खूप आवडतेस असं म्हणून दारू पिऊन आलेल्या एका आरोपीनं एका तेहतीस वर्ष विवाहित महिलेचा विनयभंग केला आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील वरशिंदे परिसरात आठ फेब्रुवारी रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. एक तेहतीस वर्ष विवाहित महिला तिच्या कुटुंबासोबत राहते. आठ फेब्रुवारी रोजी दुपारी दोनच्या सुमारास पीडित महिला तिच्या घराच्या बाहेर उभी होती, तेव्हा आरोपी दारू पिऊन तिथे आला आणि तो पीडित महिलेला म्हणाला की मला तू खूप आवडतेस असं म्हणून त्यानं त्या महिलेचा विनयभंग केला. तेव्हा महिलेनं आरडाओरडा केल्यानं आरोपी त्या ठिकाणावरून पळून गेला. त्यानंतर पीडित महिला आणि तिच्या पतीनं घडलेला प्रकार याबाबत आरोपीला विचारणा केली. त्यावेळी आरोपी म्हणाला की तुम्हाला काय करायचं ते करा, मी तुम्हाला सोडणार नाही, तुमच्याकडे पाहून घेतो. तसेच आरोपीनं पती पत्नीला घाणघाण शिवीगाळ केली आणि दमदाटी केली. घटनेनंतर पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी भाऊसाहेब आनंदा वाबळे याच्यावरती विनयभंग आणि शिवीगाळ दमदाटी केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रामनाथ सानप हे करतायत. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.